मुक्या प्राण्याला जीव लावल्यावर आहे ना, मुका प्राणी सुद्धा आहे ना आपल्यावर किती जीव लावतो बघा. ही बकरं आहे, बकरं पांढरं शुभ्र सशासारखं बकरं आहे. त्याचं नाव आहे टिंग्या. टिंग्याच आहे ना?
हो, ठीक आहे.
टिंग्या, टिंग्या आहे बघा, ही टिंग्या आहे. आणि ह्या टिंग्याला बघा बाबा, तुम्ही थोडंसं पुढं चाला बरं, पुढं चाला. हे बघा बाबांबरोबर चालले. हे टिंग्या आहे असला म्हणजे कसं आहे. आता आता परत बसा तुम्ही, परत बसा बरं. बापू एक काम करा, आता त्याला आहे का नाही उचलून उचलून कुठंतरी ठेव, कुठं जातंय बघू. उचलून ठेव, ठेव उचलून त्याला. अरे टिंग्या टिंग्या, बस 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 बस, लय ऊन आहे तिकडे, राहू दे. हे बघ आता पळाला टिंग्या, टिंग्या पळाला आणि परत गेला तिथं. बाबा किती दिवसाचं आहे हे?
हे 4 महिन्याचं आहे.
4 महिन्याचं. गाव सांगा की तुमचं कुठलं आहे?
कुरवली.
कुरवलीचं. तुमचं नाव सांगा.
राजेंद्र पांढरे, कुरवली.
राजेंद्र पांढरे, कुरवली. हे बघा किती भारी आणि किती पांढरं शुभ्र बकरं आहे. थोडं मला बुजतंय बरं का, ते घाबरतंय मला. परत एकदा ना, परत एकदा तुम्ही चाला, परत चाला. हे बघ चाला म्हणलं की त्याला समजतंय. चला तुम्ही, चला बाहेर, चला बाहेर. आता जावा बरं आतमध्ये, जावा आतमध्ये. बरं संध्याकाळचं कुठं असतंय? संध्याकाळचं
संध्याकाळचं शेरडांची जाळी आहे, त्या जाळी.
शेरडांच्या जाळीत असतंय. मग दावं त्याला, दावं बिव दावं लावलंच नाही आणखी.
दावं नाही लावलं अजून. नाही नाही नाही.
आयला काय मस्त आहे बघा ही टिंग्या. अरे टिंग्या किती सुंदर दिसतो रे टिंग्या तू. ए इकडं बघ इकडं. काय प्राणी मात्रावर मित्रांनो जीव लावा रे. प्राणी मात्र आहे ना, प्राणी तुमच्या इतके जीव लावतील की तुमची मुलं बाळ सुद्धा तुमच्या इतके जीव लावणार नाहीत. बरोबर आहे का? झोपताना कुठं म्हणजे झोपायला त्यांना बळच ठेवावं लागतं कसं?
मी जर जेवत असेल तर माझ्या शेजारी येऊन बसणार ते.
जेवत असले तर शेजारी येऊन बसणार. कसं आहे बघा ना. आता हे आता मोठं झाल्यावर काय, हे तर बकरं आहे.
बकरा आहे की आता काय, आता मोठं झाल्यावर काय पोरगा आता कारभार आहे, कापतोय का इकतोय.
<laughs> चला हा कापू नका हो, खूप सुंदर आहे. किती छान डोळे तर आहेत ना, इतके छान डोळे आहेत आणि इतकं छान आहे ना हे. अरे टिंग्या तुला यार सलाम आहे टिंग्या तुला. चला thank you. टिंग्याला भेटायला या बरं कुरवली गावामध्ये. तुमचं पूर्ण नाव सांगा परत एकदा.
राजेंद्र कुमार निवृत्ती पांढरे, मुक्काम पोस्ट कुरवली, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
चला कुरवलीत पांढरे आहेत बघा. आणि ही त्यांचा टिंग्या. टिंग्या बाय टिंग्या.